या ठिकाणी आज मैदान झालं आणि या मैदानाचा निकाल पंचानी दिला आणि तो मी आधी या ठिकाणी घोषित करत आहोत आबासाहेब केसरी नंबरचा मानकरी नवव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक नऊ वाढ प्रचांत भैया इंगडे पाटील सांगोडा या गाडीचा नववा क्रमांक सुंदर अशी गाडी जी गाडी फायनल ला काढून सुटली नाही ठिकाणी पळाली आंदपाली बाळासाहेब शिंदे पुशेगावकरांचा शंभू आणि त्याच्याबरोबर दीपक शेठ निगले यांचा फाकड्या ही गाडी आजच्या मैदानात नवव्या क्रमांकासाठी पात्र इंधनाच्या मैदानातील आठ नंबरचे वाटकरी आठव्या क्रमांकाचे वाटकरी पाच क्रमांक चार वर होईल गाडी आणि ते गावाने प्रसन्न महाराज चॅम्पियन कृती निवेदन पलवान आणि फलिता मुरुगाडीचा आठवा क्रमांक चौथ्या का पाचव्या सेमी मध्ये ज्या दोन गाड्या पळायच्या राहिल्या होत्या त्या दोन गाड्या होत्या पैलवान अनिकेत भाऊ कदम लोणंद फलटण आणि आकाश काका शिव या दोन्ही बैल गाडी मालकांनी संगणमत केला आणि दोघांचा एक एक बैल पळाला ती गाडी आजच्या मैदानामध्ये आठव्या क्रमांकासाठी पात्र सुंदर अशा मैदानातील सात नंबरचा मानखडी सातव्या क्रमांकाचे मानखडी पाच क्रमांक सहा होती हवी गाडी

सेवागिरी भूषण विजय मेडिकल पोसेगाव आणि उत्तम चव्हाण ठोमरेवाली यांचा नद्या आणि त्याच्या बरोबर पळाला आई काळुगाई भूषण मोजरीकरांचा हरण्या आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी सुंदर अशी गाडी पळवली भगवान ड्रायव्हरने प्रसन्न कुमारी क्रमांक सुंदर गाडी पळाली ज्योति प्रसन्न कुमारी अनुजर नितीनाबाद शेवाले हडपस हडप सरकारांचा बाऊला आणि त्याच्याबरोबर पळाला मोरिशेठ धुमा सचिन शेठ धरण अर्णव चाळुंके यांचा बकासूर सुंदराशी गाडी पळवली बावरा ची ते आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानखरी तीन नंबरचा मान भटकवला तिसऱ्या क्रमांकाचे तास क्रमांक राहुल गाडी पळवान सचिन शेठ चव्हाण हवाई एक्क्याऐंशी एक्याऐंशी या गाडीचा तृतीय क्रमांक गाडी पळाली पैलवान सचिन शेठ चव्हाणवाडी एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी एक आणि तनिष्का बाळासाहेब गायकर गोळवली यांची रायफल आणि त्याच्याबरोबर घाडगे विजय फौजी शेशोलीकरांची रायफल रायफल रायफलची गाडी सुंदरची गाडी पळाली तृतीय क्रमांकासाठी पात्र केली बाळी राईल शेशोलीकरांनी वैगारेचा त्यामध्ये या ठिकाणी ड्रोनचा आणि कॅमेराचा आधार घेतला आणि त्यामध्ये द्वितीय क्रमांकाचा या ठिकाणी निकाल दिला जातोय दुसऱ्या नंबरची मानकरी तास क्रमांक सात वरती धावील गाडी आई तोडगा आणि अंकिता रणजित मुंबळकर शौर्याजवळ या गाडीचा द्वितीय क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली आणि केवानी प्रसंग सहभागी होती अंकिता रणजित निंबाळकर सर फलटवार आणि विठ्ठल ड्रायव्हर बोटकरांचा सरजा आणि त्याच्याबरोबर पळाला विहान शिवाजी पाटील पडलेगाव सर्वज्ञ अमोल गायकवाड गायकवाडकी आणि सुंदर अशी गाडी पळवली विठ्ठल ड्रायव्हर बोटकरांनी ती आबासाहेब केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाची मानकरी आणि आबासाहेब हा या मानकरीकरांचा प्रथम क्रमांकाचा मानकरी அக் காரணி படி